मुंबई जिल्हा, जिला आपण स्वप्नांची मायानगरी म्हणतो. जवळपास साडेतीन कोटी लोकसंख्या असलेल्या मुंबईत रोज रस्त्याने किंवा लोकल ट्रेनने साधारणतः एक कोटीच्या पुढे लोक प्रवास करत असतात. तर रेल्वेच्या आकडेवारीनुसार साधारणतः रोज लोकलमधून पंच्याहत्तर लाख लोक प्रवास करत असतात. मुंबईच्या एकूण सर्व स्टेशनवरून पंचावन्न लाख तिकीटं विक्री होत असतात. बाकी महिन्याचे पासेस असणारे प्रवासी वेगळे. कष्टकरी कामगारांपासून किरकोळ विक्रेते, अधिकारी वर्ग किंवा खाजगी कंपनीतला वर्ग, विद्यार्थी असे सर्वच प्रकारचे लोक लोकल ट्रेनच्या प्रवासाला पसंती देतात. कारण कमीत कमी वेळात जास्तीत जास्त अंतर हे लोकलनेच पार करता येतं आणि मुंबईच्या ट्रॅफिकला राम राम ठोकता येतो. एकूणच काय तर साऱ्या मुंबईचा भार आपल्या खांद्यांवरती घेऊन वाहणाऱ्या या लोकलला मुंबईची लाईफ लाईन असं सुद्धा म्हटलं जातं. अगदी थोड्या काळासाठी जरी लोकलची वाहतूक विस्कळली तरी सुद्धा पार मुंबईच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत MumbaiLocal ट्रेनचा इतिहास आणि काही रोमांचक बाबी. नमस्कार, मी नेहा आणि Infowariच्या या व्हिडिओत तुमच्या सर्वांचं स्वागत. फक्त भारतात नाही तर संपूर्ण आशिया खंडात पहिल्यांदा रेल्वे चालली ती मुंबईत. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न ला मुंबईपासून ठाण्यापर्यंत ही रेल्वे चालवली गेली. फक्त चार बोगी असलेल्या या रेल्वेला चक्क तीन इंजिन ओढत होते. तीनही इंजिन हे वाफेवर चालणारे होते. त्या तीनही इंजिनला नावं सुद्धा देण्यात आली होती. सुलतान, सिंध आणि साहेब अशी त्यांची नावं होती. पस्तीस किलोमीटर पर्यंत असलेल्या या रेल्वेचा प्रवास पहिल्यांदा चारशे प्रवासी घेऊन झाला होता. एकवीस बंदुकांची हवेत फायरिंग करून सलामी देखील देण्यात आली होती. आज संपूर्ण भारतातल्या जर रेल्वेचा आकडा आपण विचारात घेतला तर एकूण पासष्ट हजार किलोमीटरचा लोहमार्ग पसरलेला आहे. अठराशे त्रेपन्न ला फक्त चारशे प्रवासी घेऊन सुरू झालेला हा प्रवास आज चक्क दिवसाला रेल्वेच्या अंदाजानुसार पंच्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार लोकांना रोज घेऊन घर ते काम आणि काम ते घर असा केला जातो. अठराशे त्रेपन्न ला सुरू केली गेलेली ही रेल्वे आज दोन हजार तेवीस पर्यंत अनेक टप्पे, अनेक संघर्ष बघत मुंबईला जगवतीये. म्हणजे चक्क एकशे सत्तर वर्ष अबाधितपणे न थांबता ही लोकल आजही सुरू आहे. अगदी लोकलमध्ये बॉम्बस्फोट झाल्यानंतर सुद्धा फक्त दोन तासांनंतर लोकल पुन्हा कार्यरत झाली होती. दरवर्षी लोकलला पावसाळ्याच्या दिवसात अतोनात संघर्ष करावा लागतो. कमरे एवढ्या खोल पाण्यातून लोकल वाट काढत प्रवाशांना आपल्या ध्येयापर्यंत पोचवत असते. अठराशे त्रेपन्न मध्ये ठाण्यापर्यंत असलेला लोहमार्ग हा लगेचच अठराशे चोपन्न मध्ये कल्याणपर्यंत नेण्यात आला.
तोवर महालक्ष्मी मस्जिद, घाटकोपर कुर्ला असे काही महत्त्वाचे स्टेशन देखील बांधण्यात आले होते. खरं तर ज्या वेळेस ही ट्रेन सुरू करण्यात आली होती तेव्हा फक्त दिवसातून दोन वेळा म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी प्रवासी घेऊन जात होती आणि फक्त एकच ट्रेन तेव्हा होती. आज फक्त मुंबईच्या लोकलचा विचार केला तर दोन हजार पेक्षा जास्त लोकल ट्रेन आहेत. दोन स्टेशन पासून सुरू झालेला मुंबईच्या लोकलचा प्रवास हा आज चक्क दोनशे अठ्ठेचाळीस स्टेशन पर्यंत येऊन पोचतो. पूर्ण दिवसातल्या चोवीस तासात लोकल ट्रेन ही फक्त नव्वद मिनिटं आराम करत असते आणि दिवसभर या ट्रेनच्या फेऱ्या सुरूच असतात. आज संपूर्ण जगातली ऐतिहासिक वास्तू म्हणून ज्याची गणना केली जाते किंवा मुंबईच्या सौंदर्यात ज्याची भर महत्वाची मानली जाते ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे रेल्वे स्टेशन. अठराशे अठ्ठ्याऐंशी ला ही वास्तू उभारण्यात आली आणि तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, त्यावेळेस या संपूर्ण वास्तूचा खर्च होता सोळा लाख चाळीस हजार रुपये. त्यानंतर एकोणीसशे सोळा मध्ये पारसिक हिल हा रेल्वेसाठीचा पहिला बोगदा बनवण्यात आला, जो की भारतातला सर्वात मोठा बोगदा होता. आणि विशेष म्हणजे या बोगद्याचं काम जवळपास दहा वर्ष सुरू होतं. त्यानंतर एकोणीसशे पंचवीस ला सी एस टी पासून ते कुर्ल्यापर्यंत इलेक्ट्रॉनिक इंजिनचा वापर करण्यात आला. एकोणीसशे पंचवीस ला सुरू झालेली ही लोकल दोन हजार पंधरा ला रिटायर करण्यात आली. त्यावेळेस तिचा प्रवास मुंबई ते कुर्ला असा शेवटचा प्रवास करण्यात आला, ज्याचं तिकीट चक्क दहा हजार रुपये होतं. ही लोकल प्रवाशांच्या पसंतीस उतरली होती. इंजिनपेक्षा याचा वेग जास्त होता आणि बसण्यासाठी आणि दिसायलाही ही लोकल त्यावेळेस फारच मॉडर्न टाईपमध्ये होती. कुर्ल्याहून एकोणीसशे पन्नास ला मानखुर्द पर्यंत हार्बर लाईन वाढवण्यात आली होती. मात्र एकोणीसशे नव्वद ला वाशीचा पूल बांधल्यानंतर हीच लाईन पुढे वाशीपर्यंत नेण्यात आली. सुरुवातीच्या काळात याच हार्बर ट्रॅकवर सर्वात जास्त प्रवाशांची संख्या आणि सर्वात जास्त लोकल चालत होत्या. आता मात्र इतरांच्या तुलनेत हार्बर लाईनवर कमी प्रवाशी आणि कमी लोकल ट्रेन चालतात. दोन हजार सात मध्ये लोकल रेल्वेमध्ये खूप जास्त प्रमाणात बदल करण्यात आला. पर्पल आणि राखाडी रंग असलेली ही लोकल प्रवाशांच्या खूप जास्त पसंतीस उतरली. या लोकलच्या डब्यात स्टेनलेस स्टीलचा जास्त वापर करण्यात आला होता. तसेच यामध्ये बसण्यासाठीची व्यवस्था ही फायबर टाईपमध्ये होती आणि तसेच जी पी एस देखील याच्यात अपलोड करण्यात आलं होतं. त्यातून आपले करंट लोकेशन प्रवाशांना समजत होतं. याच लोकलमध्ये दोन हजार पंधराला एसी लोकल ही आणण्यात आली होती, जी चर्चगेट पासून वसईपर्यंत चालवण्यात आली.
आणि प्रवाशांच्या ती खूप जास्त पसंतीस उतरली. आता सर्वच लाईनवर एसी लोकल ही वाढवण्यात आली आहे. ती सुद्धा प्रवाशांना खूप जास्त आवडली आहे. लोकल बद्दल ही माहिती आपण घेतली, पण एक वेगळी माहिती आपल्याला माहीत असायला हवी आणि ती म्हणजे संपूर्ण मुंबईतून लोकलच्या रोज किमान पाच ते सहा अपघातांच्या घटना या नोंदवल्या जातात. साधारणतः वर्षाला तीन हजारच्या आसपास घटनांची नोंद होते आणि तेवढेच मृत्यू सुद्धा या लोकलच्या ट्रॅकवर होत असतात किंवा बऱ्याचशा प्रमाणात अपंगत्व देखील येत असतं. एकट्या मुंबईच्या आकड्याची तुलना केली तर वर्षाला तीन हजार अपघात आपल्याकडे होतात. हाच आकडा जर लंडन शहराचा बघितला तर त्या ठिकाणी वर्षातून फक्त तीस घटना घडतात. यासाठी शासनाने सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र लोकल पकडण्याची घाई, ट्रॅक ओलांडणे, दरवाजात उभे राहणे, धक्काबुक्की करणे किंवा लोकलमध्ये स्टंट करणे अशा या ना त्या कारणामधून वर्षाला हजारो लोक आपला जीव गमावत असतात. खरं तर या लोकलला दरवाजे सुद्धा असतात, मात्र कधीच कोणीही या लोकलचे दरवाजे लावत नाही. पावसाळ्याच्या दिवसात थोड्या प्रमाणात काही ठिकाणी दरवाजे लावले जातात, मात्र लोकलच्या इतिहासापासून आज तागायत लोकलचे दरवाजे प्रवास करताना कधीच लावले जात नाहीत. या लोकलच्या ट्रॅकचा कारभार सांभाळण्यासाठी दर रविवारी त्या ट्रॅकची दुरुस्ती किंवा कामे हाती घेतली जातात. दोन हजार पेक्षा जास्त मजूर तिथे काम करत असतात. मजुरांच्या अपघातांचं प्रमाण सुद्धा बऱ्यापैकी आहे. वर्षाला साधारणतः वीस मजुरांचा मृत्यू तिथे काम करताना होतो. अनेक उपक्रम घेऊन लोकांना आणि मजुरांना सावध केलं जातं, परंतु वेळेवर पोहोचण्याची घाई असल्यामुळे लोक आपल्या जीवाशी खेळत असतात. आणि या लोकल स्टेशनच्या नावांचा सुद्धा एक वेगळा इतिहास आहे, तो एका वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. आणि काही लोकल स्टेशनवर रात्री भूत असतं अशा सुद्धा दंतकथा आहेत, त्याची सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. तुर्तास तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.